हवा हेच असते व ती पिशवी
नाही त्याच.
ती खुर्ची मोठी
तिथं होतं, पिशवीला होतं.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
पिशवी कुठं आहे?
आणि डब्यावर ठेवाय पाहिलं होतं केक. नाही
Thank you बिंक्यू काय आम्हाला जोरात बोल.
Thank you. Thank you.
हा ग असं आता कसा आवाज आला, फटाकडे वाजले अगं.
आणू ती खुर्ची मग.
हा, नाव काय तुझं?
हे गेलं
हे पुढं सारूया आणि खुर्ची ठेवूया.
नाव सांग लवकर.
मग तीच की.
नाव सांग.
हा ना.
नाव नाही मला विचारायचं.
सांग काय सांग, काय म्हणते तुला सांग बरं.
संस्कृती.
पप्पा काय म्हणते तुला? हा, बुलेट.
बुलेट.
बुलेट संतोष माने आहे का नाही?
मान.
बुलेट आहे. इकडे केक, केकला लगा गुलाबाचं फुल बनवले की. फुल तेवढं घेऊ का मी?
नगर आहे.
घेतो क्या ग?
नगर.
मग केक आणलाय मीच मसवाडात ना, सगळा केकच घेऊन जाईन मग. दि लवकर नाही तर.
इकडे बघ समरो, इकडे बघ समरो, इकडे बघ.
मोर बघ, मोर बघ.
चिके समोर पुढं बघ.
ए फोर लावा की.
इकडे डेकोरेशन पोरांनीच बनवून ठेवलेलं आहे.
आहे लोक राहू द्या म्हणते.
आम्हीच बनवले.
बनवलंय हे डेकोरेशन कोणी पहिले?
हा, आम्ही दोघांनी.
तो उभा राहा, चल इथं उभा राहा, उभा राहा, उभा राहा की.
आम्ही बनवले.
उभा राहून सांग कोणी डेकोरेशन बनवलंय? कोणी कोणी बनवलंय रे डेकोरेशन?
याची आम्ही बनवले. आम्ही दोघांना.
कोणी दोघांनी?
हे शीन ही
तू आणि पिल्यानं बनवलं का पिल्यानं समरीनं बनवलंय?
पिल्याला समरून.
मग तू नाही बनवलं म्हणायचं आहे का नाही?
नाही.
खरं बोलली बरं का पोरगी, शाने. फुगं बिगं फुगवून लावून चिटकवून माळा लावून ओके केलंय सगळं.
आम्ही
चिल्लर पार्टी.
फुगा फुगवलेला म्या, पण काय झालं, हवाच गेली त्यात.
थांबा येऊ त्यांना.
बुलेट काय करायचं आता
काय करायचं बोल की तो.
सांग आता काय करायचं असतंय?
आता म्हणा वाढदिवस आहे माझा
माझा वाढदिवस आहे आज.
आणि थोड्याच वेळात होणार आहे म्हणा.
हां,
थोडं तळात होणार आहे.
केक कापणार आहे म्हणा
केक कापणार आहे.
खायला या
आणि सगळ्याला देणार आहे.
संध्याकाळी देणार आहे.
संध्याकाळी.
संध्याकाळी सगळ्यांना म्हण.
संध्याकाळी सगळ्याला देणार आहे. तुम्ही सगळे केक खायला या म्हणा.
गप माझा काय अगं तू मागत खेळ ना मला आता.
हां, सगळेजण केक खायला या म्हणा.
ए पिलू.
म्हण म्हण गे
सगळे सगळे केक
सगळीकडं
आणि माझ्या बर्थडेचा म्हणा हार्दिक शुभेच्छा.
सगळीजण.
सगळीजण.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पेटवायचं काय मेणबत्त्या? नाही काय म्हणली तू?
हॅपी बर्थडे होय.
थांबा, लय गडबड करू नका, नाही तर सगळा केक उचलून घेऊन जाईन मी.
त्याला बसून देते ते बार.
हे आमचा पिस्तुल्याला आहे बघा. पिस्तुल्या टाटा.
ए बारक्याला बसू दे.
पिस्तूल आणि ती बुलट आहे.
हा, हे पिस्तूल इकडं आहे बघा आणि त्याचं बुलेट कुठं आहे?
ती बुलट इकडं आहे.
नाव बरं येते आमची पाहुणं. हा, इकडं पिस्तूल आहे आणि याला त्या पिस्तूलला इकडं बुलेट आहे.
समृद्धा तू साईडला होती पाडची.
पुढं बघ,
आयो.
वीस रुपया.
हे काय ग?
ए इकडे बघ, नीट बस की. अगं पोळत तुला.
ए चिके तिकडं कुठे बघती?
इकडे इकडे बघ.
अगं मग कारी आली तुझी खाली लावली.
काचा मांडले ते.
कशी कशी बघती ए ती मेणबत्ती
तू तुझे तू ओवाळलं का?
ओवळतीने सगळ्याच्या आधी लावते आरती.
चिके जोरात फुक फुक जोरात.
समरू तू
अकाल बोलव की अकाल का होत?
ए चिंपाट हो की पुढं
ती सातारा गुढी धरावं.
जा. ए फुकू नको.
रुसली का काय तू?
ए फुका फुका फुका.
ही इकडं रुसून बसली बघा आता.
ए फुक बाळा.
टाकलं असलं तर या की.
आणि ती काढा.
आजीबाई आले ओवाळायला.
ए सरक इकडे बघा.
चिकी इकडं बघ की ग पोटूकडं.
आता राहिले ते.
तुझी मिनिट इकडे बघा आत्या.
चिक्कीला काय समज नाही आता, कोणाकडं बघू.
आत्या इकडे बघा. इकडे इकडं आत्या हो.
आजीबाई माझ्याकडे बघते इकडं, तिकडे बघा.
झालं का? हा
त्याच्यात ही नाही का?
बुलेट कोंबडीचं अंड फोडायचं का?
चॉकलेट
ए चकवान ना नाही.
कोंबडीचं अंड. हा
हातात आहे रे.
आम्ही कवापासून ते केक कापायची वाट बघतोय.
होय,
काय उरकना झालंय.
ए बरं आता झालंय काय?
फुक
ए म्हणा काय म्हणाय ती.
फुक
घालवायचं नसतं दिवा.
हा
हा घ्या कापा काप,
म्हणा.
ए काप
दिवा कधीच वाजायचा.
चाकून काप.
काप की.
मला
काप की.
काप की.
नाही कुणाला काय.
हा happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
To you. तसं नको धरू.
काप
कापना.
अरे काप की पुरा.
हा काप चांगला.
To you.
अरे टाळ्या बिळ्या वाजवाय की. ए हॅपी बर्थडे टू you.
कामावर गेलं.
खालचा ना खालचा ना खालचा ना खालचा ना.
हा चारा तिला.
कीर्तन झालं.
काढ तिकडं
अरे
कसं दिसतंय
थांब थांब पिलू सरक दोन मिनिटं.
नको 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 नको.
पिस्तुल्या? ए पिस्तुल्या
इकडं बघ दादा,
इकडे बघ पिलू सरक
इकडं इकडं बघ.
दादा.
दोन मिनिटं साहेब.
झिंगी चिक चिक चिक. हा घ्या पप्पी ती चांगली बाड्याची.
हा इकडे बघ.
अर्ध गोल देतोय कुठं मुखात.
इकडे बघ.
खाई
खा की अगं बुलेट, खा म्हणतोय तुला.
हा की आता खायचीच वस्तू आहे ती.
अरे पाच तोंडा तोंडाला लागलंय.
खा.
आता काय खायचं एवढा खा.
ए पिल्या ते खाय का?
स्टँड काय नाक राहायचं नाही
इकडे बघ.
खा एवढा आता चिके. हा खा.
चॉकलेटचा पुढं दडवून ठेवती हो.
ती आकी आता हिथं
इथंच दे की आता तिकडं.
इथंच कापाय कुठे लागला?
इकडं करून बघ.
किती दिशा.
हा दिसे आणून दे.
काय चाललंय आता? थांबा पिले. अहो त्याच्यातलं ही काढा की तसलं.
फोडायचं मग ते घरात
मधलं लय जवळ आहे.
ते लांडगं असतेच बाबा.
लावायचं आहे मला.
लांड काय करत नसते.
बाळाच्या पाण्याला लाव.
पाळण्याला लावायचं बाळाच्या.
इकडून गाडी असते ते चालू.
तिकडला फोड.
कसलाय?
हा
ए काय झालंय?
कालवा लावलाय रे
कालवा करू नको.
अश्विनी चॉकलेट.
तुझा वाढ.
फुगा
या
चिके ही धर
वर एक फुगा फोड.
हा दे तिला, तिला दे फोडू दे.
हातात आणि फटकीन असं धरायचं.
फुगा घे.
कुठला आलाय जाणार?
कसं असं असं करायचं, असं फोडाय.
टोचवायचं त्याला. हा टोचव त्याला आणि फोड.
पेपर आता हुडकायला अर्धा तास जाईल तुझ्या हाय
आता पेपर वर काय दोन महिने लागेल.
नाही असेल काय
ठीक आहे
हा
दिसत नाही ते आयतं जायचं.
फोड.
हा व्हेरी गुड.
हा जरा.
आता जमलं.
ही बी हा
हा ते फोड.
लवकर आणल्यामुळे हे झालं का?
काय
चांगला राहिला.
धडा.
ही बी फोड. हा
बाळाच्या खेळायला.
तुला साधा आहे ना
ए ए
इकडे. आता माझ्याकडनं मला गोटी बस झालं.
आता झालंच तर काय तिथं आहे?
चला, हा प्रसाद भेटलेला आहे आपल्याला बा.
शोभाला दे बाहेर सगळ्यांना द्या.
एक बी ठेवला नाही.
पाहुणे इकडे प्रसाद खाऊन मोकळे झाले. कशा बाय कुय कुय करते तू?
आता तू तेवढंच खा.
ए.
अगं खा की तेवढं.
रुसली होय, रुसली. थांबा, तिचा तिला केक द्या र.
धर की तुला गुलाबाचं फुल ठेवून जाते.
हा, गुलाबाचं फुल घे तुला. बघू गुलाबाचं फुल दाखव, दाखव इकडं आधी. काय लागा तोडलं तू आता. असू दे, खा.
खाल्लं मॅडम मी सगळं. औ.